राधानगरी तालुक्यातील गुडाळ इथल्या श्री गुडाळेश्वर ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थेला सन 2024-25 या आर्थिक वर्षात 1 कोटी ९२ लाख इतका ढोबळ नफा तर 1 कोटी ३० लाख इतका निव्वळ नफा झाला असल्याची माहिती गुडाळेश्वर सहकार समूहाचे संस्थापक ए.डी. पाटील यांनी दिली. ते पत्रकार परिषदेत बोलत होते. श्री गुडाळेश्वर ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थेचा सन 2024-25 या आर्थिक वर्षाचा लेखाजोखा मांडण्यासाठी संस्थेच्या गुडाळ इथल्या प्रधान कार्यालयात पत्रकार परिषद घेण्यात आली. यावेळी संस्थापक ए.डी. पाटील यांनी संस्थेकडे आर्थिक वर्षात ८४कोटी ८३ लाख ठेवी सभासद आणि हितचिंतकांचा विश्वास संपादन केल्यामुळं जमा आहेत. संस्थेचे शेअर्स भांडवल ४ कोटी ५८ लाख इतका आहे. संस्थेची गुंतवणूक ४० कोटी १५ लाख इतकी असून संस्थेने एकूण ५३ कोटी ९७ लाख इतकी कर्जे वाटप केली आहेत. संस्थेची वार्षिक उलाढाल ३८६ कोटी ८६ लाख इतकी असून खेळते भांडवल ९७ कोटी १० लाख इतके आहे. संस्थेचा कारभार पारदर्शक, सभासद अभिमुख असल्याने सभासदांना 15% लाभांश देण्याची परंपरा कायम ठेवण्याची तरतूद केली असल्याचं त्यांनी सांगितलं.
गुडाळेश्वर ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था मर्यादित गुडाळ पतसंस्थेचे सभासद, ठेवीदार, कर्जदार, हितचिंतक या सर्वांनी केलेल्या सहकार्यामुळेच संस्थेची प्रगती झालेली आहे. सभासदांचा विश्वास, कर्मचाऱ्यांची कार्यक्षमता, संचालनाची सचोटी, सर्वांच्या सहकार्याने पतसंस्थेची वाटचाल सुरू आहे. ग्राहक सेवा हीच ब्रीदवाक्य घेऊन कामकाज करत आलेले आहे. म्हणून पतसंस्थेवर जिव्हाळा निर्माण झालेला आहे. ठेवी स्वीकारणे, कर्ज देणे विचार न करता सामाजिक बांधिलकी बांधलेली आहे, जपलेली आहे. सातत्याने ग्राहक हिताचा संस्थेने विचार केलेला आहे. संस्थेकडे एकूण ठेवी 85 कोटी असून कर्जे 55 कोटी आहे. एकूण गुंतवणूक कोटी 15 लाख असून एकूण ठेवीच्या 48% एकूण गुंतवणूक ठेवीच्या झालेली आहे.
संस्थेचे चेअरमन अभिजित पाटील यांनी संस्थेचा CRAR 10.93% तर CD ratio 61.70% इतका आहे. संस्थांची प्रधान कार्यालयासह भोगावती आणि कूर या शाखांची प्रगतीच्या दिशेने वाटचाल सुरू असल्याचं सांगितलं. यावेळी चेअरमन आणि भोगावती साखर कारखान्याचे संचालक अभिजित पाटील, व्हाईस चेअरमन दीपक चरापले, संचालक अनंत तेली, कृष्णात बर्गे, बाजीराव पाटील, संस्था मॅनेजर DG Patil, Anandrao Mohite यांच्यासह संचालक उपस्थित होते.